संग्रामपूर नगरपंचायतीच्या वतीने गावातील एका मोठ्या नालीचे काम सुरू झालेले आहे. ही नाली जिल्हा परिषद शाळेला लागून जाते आहे आणि जिल्हा परिषद शाळेला लागूनच जळगाव ते संग्रामपूर हा असा रोड आहे आणि या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्याला दुतर्फा या नालीतल्या पाण्याने विळखा घातलेला आहे आणि अक्षरशः या नालीतलं पाणी रस्त्याच्या खालून जात असताना त्यामुळे प्रचंड असा त्रास नागरिकांना होत आहे. एकंदरीत या रस्त्याच्या त्रासामुळे संग्रामपूर शहरातील नागरिक वैतागले असून त्याचा प्रचंड त्रास अधिकारी आणि कर्मचारी यांना सुद्धा होत आहे. कारण बाजूला पंचायत समिती, तहसील कार्यालय, जिल्हा परिषद शाळा ह्या असल्यामुळे या ठिकाणी होणारा हा प्रचंड त्रास आणि याकडे सार्वजनिक विभागाचे अधिकारी आणि सामाजिक अधिकाऱ्यांचा साफ दुर्लक्ष असल्यामुळे त्याचा प्रचंड त्रास. पंचायतीच्या वतीनं गावातून एक भली मोठी नाली या बाजूला जात आहे. संग्रामपूर ते वरडबकाल हा प्रचंड वर्दळीचा रस्ता आहे आणि बांधकाम करणाऱ्या संबंधित कंत्राटदाराने पाण्याची विल्हेवाट बरोबर न लावल्यामुळे हे संपूर्ण नालीतलं पाणी या रोडवर आलेलं आहे आणि हे पाणी डांबरच्या खालून बाहेर दुसऱ्या बाजूला जात असताना त्यामुळे आगामी काळामध्ये फार मोठं नुकसान या रस्त्याचं होणार आहे. संबंधित कंत्राटदाराची मनमानी या ठिकाणी दिसून येत असून त्यामुळे कंत्राटदारांनी आणि नगरपालिकेंनी लक्ष देण्याची गरज आहे. सोबतच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी सुद्धा या संबंधित कंत्राटदारावर कारवाई करावी अशी मागणी गावातील काही नागरिक करत आहेत. कॅमेरामॅन सुरेश पल्ला दातार, Sakshidar News, Sangrampur.